अभिनेत्री तनुश्री दत्तानं केलेल्या आरोपांना उत्तर देण्यासाठी बोलवलेली पत्रकार परिषद नाना पाटेकरांनी एका मिनिटामध्ये आटोपली. आपल्याला वकिलांनी media शी न बोलण्याचा सल्ला दिल्याचं सांगत त्यांनी सांगितलं आणि 2 दिवसांपूर्वीच नानांना आपण पत्रकार परिषद घेऊन तनुश्रीच्या आरोपांना उत्तर देऊ असं खरं तर ते म्हणाले होते, पण मात्र एका वाक्यामध्ये त्यांनी आपली पत्रकार परिषद संपवली. तर नाना पाटेकरांच्या विरोधात तनुश्रीनं महिला आयोगाकडे सुद्धा तक्रार केलेली आहे.
मला माझ्या टीमनी, वकिलांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही चॅनलशी बोलायचं नाही. त्यामुळे मला खरंच बोलता येत नाही, नाही तर मी 4 दिवस आधी बोललो असतो. ये 10 साल पहले जो बोला था वही बोला, क्या बोलना है? कल जो सच था वो आज सच है, आज जो सच है वो कल सच ही रहेगा ना, वो तो बदल.
तनुश्री दत्तांची कंप्लेंट आपण महिला आयोगाला दाखल केलेली आहे. त्याबद्दल त्यांनी सांगितलं, आश्वासन दिलं की पोलिसांचा रिपोर्ट मागवला जाईल. तनुश्री दत्तांचा अजून स्टेटमेंट, त्यांची जबाब नोंद करायचे बाकी आहेत. त्याचबरोबर उद्या आपण डेप्युटी कलेक्टर म्हणजे district officer sexual harassment act 2013चा त्यातील कलम 9 प्रमाणे जो डिस्ट्रिक्ट ऑफिसर असतो या सगळ्या गोष्टी रिट्रेस करण्यासाठी त्याची नियुक्ती अजून तिकडे केलेली नाही. त्यामुळे उद्या ही कंप्लेंट आपण दाखल करतोय त्यांच्याकडे आणि त्यामुळे accordingly they will take action as per the provision law.